नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. येथील सुप्रसिद्ध अशा सुश्रुत हॉस्पिटलमध्ये पोटांचे विकारसाठी लेप्रोस्कोपी व विविध सर्जरी यासाठी 3D 4K ICG अशी अत्यंत प्रगत मशीन रुग्णांसाठी डॉक्टर विजय वारके व डॉक्टर सुनीता वारके यांनी उपलब्ध केली असून याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर प्रशांत भारंबे व कंपनीचे अधिकारी अमर कुट्टीकोटी हे उपस्थित होते.
बस स्टँडच्या जवळ हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये हे हॉस्पिटल साधारणतः 1986 सालापासून कार्यरत आहे.
पायाचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
या हॉस्पिटलमध्ये आपण आता 3D laparoscopy ची सोय केलेली आहे व या 3D लॅप्रोस्कोपीने पोटाच्या किंवा गर्भाशयाच्या, अंडाशयाच्या सर्व शस्त्रक्रिया आपण करणार आहोत. ही 3D laparoscopy अत्यंत प्रगत अशी सिस्टीम आहे आणि ही कार्ल स्टॉर्ज ह्या जर्मन कंपनीची मेड आहे आणि अजून तरी ती खूप तुरळक ठिकाणी आहे. ही अति उच्च आणि अतिप्रगत अशी सिस्टीम आहे. हिच्याने पेशंटला जी सर्जरी आहे ती अत्यंत सुरक्षित होते व आम्ही जे सर्जन आहोत त्यांना करण्यासाठी पण थोडंसं इझी होतं. सगळ्यात महत्त्वाचं, पेशंटची सुरक्षितता खूप वाढते. आणि दुसरं विशेष म्हणजे आपण एवढ्या ग्रामीण भागात ही सिस्टीम बसवलेली आहे की फॉर एक्झाम्पल आता कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये विचार केला तर ज्या सर्जरीचे साधारणतः 3 ते 4-4 लाख रुपयापर्यंत या ज्या सर्जरीची किंमत किंवा चार्जेस असू शकतात, तर ती आपण साधारणतः ती 40-45 हजार रुपयामध्ये इथे उपलब्ध करून आहोत. सिस्टीम अत्यंत महागडी आहे, तरीही त्यातून जो आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणतो, बाबा आपण परतावा म्हणतो, तो तसा सिस्टीमसाठी कठीण आहे आपल्या ग्रामीण भागासाठी. पण ही शुद्ध शुद्ध सेवा म्हणून आणि आपल्या भागातील लोकांना चांगली सोय व्हावी लोकांची त्या दृष्टीने व आम्हालाही करण्यासाठी सोपं व्हावं त्या दृष्टीने आपल्या इथे कार्यरत केलेली आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या इकडच्या किंवा कोणाला यांचा फायदा होत असेल अशांपर्यंत हा सगळा विषय जावा, पसरवावा म्हणून आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे.
आपल्या परिसरामध्ये अशी मशीन आहे का?
आपल्या परिसरात तर नाही कुठे. आता ॲक्च्युली आम्ही जी बसवलेली आहे ती कार्ल स्टॉर्ज पूर्ण प्युअर सिस्टीम आहे, म्हणजे त्यातलं काही जुगाड केलेलं नाही. काही ठिकाणी आहे तर त्यांनी मग मॉनिटर एक वेगळा असतो, नाहीतर त्याच्यात एक गॅस भरण्याचं एक मशीन असतं, CO2 इन्सफ्लेटर म्हणतो, ते एक वेगळं असतं. हे पार्ट अत्यंत महागडे असतात, तर त्याच्यामुळे लोक जुगाड करून त्याच्यामध्ये हे करत असतात. तर याच्याविषयीचा अजून थोडासा एक प्युरिटीविषयीचा आमचे कार्ल स्टॉर्जचे टेक्निकल एक्सपर्ट मिस्टर अमर जे कोल्हापूरवरून आलेले आहेत, तर ते आपल्याला सांगतील त्याविषयीचं की बा किती ही सिस्टीम किती अमूल्य अशी आहे आणि आपल्या भागात आहे. त्याचं खरंच सगळ्यांना आश्चर्य वाटतं, त्या कार्ल स्टॉर्झच्या लोकांनाही, पण तरी ते आपल्याला दोन शब्द त्याच्याविषयीचे सांगतील.
की कार्ल स्टोर्स कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे.
आवाज आवाज मोठा.
मोठा.
कार्ल स्टोर्स कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे. ही जी 3D system आहे ती पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कुणाकडे नाही आहे. ही फर्स्ट टाईम इथेच सावदामध्ये डॉक्टर वारके सरांच्याकडे इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि ही 3D system खूप महागातली पण आहे आणि पूर्ण कोणतेही मेजर सर्जरी वगैरे असेल तर ती यातून आपण करू शकतो.
काही विषय कसा आहे आणखी म्हणजे विचारलं.
इतर सिस्टीम ज्या वापरल्या जातात त्या सिस्टीममधला आणि ह्या सिस्टीममधला दोघांमधला अंतर काय आहे आणि त्याच्यामुळे रुग्णांना काय फायदा होतो?
सांग. यातला फरक म्हणजे अगोदरपासून आता जवळजवळ 1990पासून लॅप्रोस्कोपी आली, तेव्हापासून सिंगल चीप असायच्या, त्याच्यानंतर थ्री चीप आल्या, त्याच्यानंतर 4K आले आणि त्याच्यानंतर आता ही 3D 4K आहे. तर याच्यात मेजर मेजर रिव्हॉल्युशन हे झालेलं आहे की तुमचा म्हणजे जे क्लिनिकल डिटेल्स जे असतात तर ते समजायला लागले. इन्स्ट्रुमेंटेशन आणि टेक्नॉलॉजी जशी जशी प्रगत होत चालली त्याच्यानुसार जी करण्याची क्रिया आहे ती पण थोडीशी फास्ट होत चालली आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशंटची सुरक्षितता वाढली. जे कॉम्प्लिकेशन अगोदर व्हायचे, कारण तुम्हाला कोणती रक्तवाहिनी दिसली नाही आणि ती फुटली तर तुम्हाला ती तिथे काय नाही आहे की पटकन दाबून ठेवलं किंवा काय वगैरे, तर ती फुटली तर मग खूप राडा व्हायचा. तर याच्यामध्ये ती फुटायची शक्यताच खूप कमी होते, कारण लिटरली एक एक केसा एवढ्या रक्तवाहिन्या किंवा रसवाहिन्या वगैरे याच्यात दिसतात, त्यामुळे मेजर ऑर्गन्सला इंजुरी व्हायची शक्यता खूप कमी असते.
याच्यात कोणकोणत्या शस्त्रक्रिया होतील?
याच्यामधल्या शस्त्रक्रिया पोटाच्या तर ऑलमोस्ट सर्व शस्त्रक्रिया होतात याच्यात, राईट फ्रॉम जठराच्या अल्सर फुटण्यापासून पित्ताशय, पित्ताशयातले खळे, पित्ताशयाच्या नलिका त्यांचे खळे, लिव्हरमधले काही ट्युमर्स वगैरे किंवा ज्या हायडॅटिड सिस्ट असतात त्या, अपेंडिक्स, आतड्यांना छिद्रे पडणे किंवा ज्या आतड्यांमध्ये काही गाठी वगैरे असणे त्या काढणे, आणि अजून महत्त्वाचे आहे की गर्भाशय आणि अंडाशय आणि ज्या नलिका असतात तर त्यांच्या सगळ्या शस्त्रक्रिया, काही स्त्रियांच्या नळीमध्ये गर्भ राहतो तिची शस्त्रक्रिया, अंडाशय असतो त्यांना पीळ पडलेला असतो त्याच्या शस्त्रक्रिया, आणि हे सगळंच सगळं आमच्या सर्जरीच्या भाषेत मिनिमली इन्व्हेजिव्ह या प्रकारात मोडतं. मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे कसं की अगोदर एक शस्त्रक्रिया करण्याला फार मोठा इथून तर इथपर्यंत कट घ्यायला लागायचा. आता हे 4 किंवा 5 किंवा 3 छिद्रे पाडून आतमधल्या मॅग्निफिकेशनमुळे दी क्रक्स आणि यातला मेन क्रक्स आहे तो मॅग्निफिकेशनचा, कारण आपल्याला सगळंच सगळं मॅग्निफाईड दिसतं, त्याच्यामुळे डिटेल सर्व क्लिअर ॲनेटमी खूप क्लिअर होते. आणि याचं विजनच इतकं सुंदर आहे कार्ल स्टॉर्च कंपनीचं, जी जगातली सर्वोत्तम हे बनवणारी कंपनी. आणि सांगायला आनंद होत आहे की ही आपली मशीन आहे, हीच सगळ्या कॉर्पोरेट मशीनमध्ये, कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये आहे. तुम्ही आता जसलोक घ्या, लीलावती घ्या किंवा कोकिळाबेन, एवढंच नाही तर लंडन किंवा न्यूयॉर्कमधल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेतले तर कार्ल स्टॉर्चची 3Dची सिस्टीम हीच आहे. याच्यावरती आज रोजी कार्ल स्टॉर्चची किंवा कोणत्याही कंपनीची उच्च सिस्टीम नाही, जगात नाही. Is it okay? Yes. Storz company हे 4K 3D आणि याच्यावरती आहे रुबिना. हे 3-4 शब्द महत्वाचे. हे 3-4 शब्द जर तुम्ही बघितले तर प्रत्येकाच्या ज्याला माहिती आहे या संबंधात त्याचे डोळे चमकतात, अरे हो हे काहीतरी <laughs> जबरदस्त काम आहे असं समजत असतं. हे मॉनिटर आहे, ही मेन सिस्टीम आहे, हे इनसफ्लेटर आहे म्हणजे याच्याने गॅस भरला जातो. हे आहे ते हिस्ट्रोमॅट आणि ही एक असते कॉटरी. आणि त्याच्यासाठीचे जे लागणारे स्कोप्स वगैरे आहे ते दुसरीकडे
इकडे समोर आहे.
ते तिकडे ठेवलेले असतात.
चालू करून दाखवा.
हा.
मॅडम इकडे.
यांना
कलर पिंक पिंक जास्त आला.
व्हाईट बॅलन्स.
लाईट चालू.
तर ते यायला पाहिजे व्हाईट बॅलन्स ओके.
करू का?
हां हां हां. हे बघा आता हे.
नाही, त्यांना गॉगल द्यावे लागते.
हां, ते एक आता गॉगल दे आता. हा बघा आता हा डिफरन्स आणि त्याच्यानंतर जेव्हा 3D येईल तेव्हा आता फरक जाणवेल तुम्हाला.
गॉगल काढा, गॉगल.
तो काढेल काढा.
ते
हे 2D picture आहे.
3D आहे.
हे 2D
आता 2D आहे. तो आरो तिकडे गेला की 2D येतो.
एकदम सूक्ष्म.
हे बघा, आता हे 2D आहे.
हा, 2D आहे. आता 3, पण आता 3D तो करेल, पण अजून एक चष्मा येऊ दे की मग तुम्हाला त्याची
डबल दिसेल.
कुठे गेले?
आणायला गेले पहिले.
त्याच्यात आहे का त्या डब्यात?
नाही, नाही, इन्स्ट्रुमेंट नाही याच्यात.
नाही, त्यात
हा 2D dimension view आहे.
ओके.
समजला का? किती फरक पडला? आणि आता जर मी हे केलं तर बघा किती
3D मध्ये वगैरे.
3D.
म्हणजे
क्लिअर झालं.
ओके, क्लिअर झाला.
क्लिअर झाला.
डेप्थ मध्ये खूप खोलात गेलो आपण असं वाटतं.
बरोबर.
क्वालिटी
वाढते, वाढते, डेप्थ वाढते.
म्हणजे जसं आम्ही जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा त्याची विजन खूप वेगळी येते. आता हे हातावरती तुम्हाला पूर्ण हे नाही दिसणार.
पोटात तर इतकं अमेझिंग दिसतं की विचार.
हम्म.
हा.
पूर्ण.
बिलकुल बारीक बारीक आपल्या कॅपिलरी केसासारख्या रक्तवाहिनी.